नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनचे युजेस, डोसेस, बेनिफिट्स, या टॅबलेट्स तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत, टॅबलेट घेताना तुम्हाला कोणती कोणती काळजी ठेवायची आहे आणि याच्या कंपनीपासून याच्या प्राइसिंगपर्यंतचा याचा पूर्ण रिव्ह्यू जे आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर आज आपण बोलत आहोत Pause mf टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये तुम्हाला टू कंटेंट कॉम्बिनेशन मिळून जातात. याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅनिक्झॅमिक ॲसिड मिळते फाय हंड्रेड एम जीमध्ये आणि दुसरं तुम्हाला मॅफिनॅमिक ॲसिड मिळते टू फिफ्टी एम जीमध्ये. हे दोन्ही कंटेंट्स जे आहेत ते लेडीजमध्ये होणारे जे पण पिरियड्स असतात त्याच्या एक्स्ट्रा ब्लिडिंगला कमी करून आणि एक जे पण द दुखणे असतात पिरियड्समध्ये, पोटदुखी वगैरे, अंगदुखी वगैरे, या सर्व दुखण्याला कमी करण्याचं काम ही एकच टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. काही काही लेडीजमध्ये जे आहेत ते ब्लड क्लॉट्स असतात काळ्या रंगाचे, खूप जास्त ब्लिडिंग गेल्यामुळे असे ब्लड क्लॉट्स बनले जातात किंवा काही काही लेडीजमध्ये पंधरा पंधरा दिवस, आठ आठ दिवस ब्लिडिंग होत असते. तर अशा ब्लिडिंगला कमी करून दुखण्याला कमी करण्याचं काम ही टॅबलेट तुमच्यासाठी करत असते. एक्स्ट्रा ब्लिडिंग झाल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात, ब्लड कमी होऊ शकतं, बॉडी बॉडीमधलं चक्कर वगैरे येऊ शकतात, बेशुद्धी होऊ शकते, अनेक प्रकारचे आजार याच्यामध्ये उद्भवतात. तर अशा प्रकारच्या सर्व आजारांच्या धोक्यांना कमी करण्यासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर तुमच्यासाठी करत असतात. आता हे जे औषध आहे हे तुम्ही जेवणासोबत घेऊ शकतात किंवा तुम्ही बिना जेवलं पण घेऊ शकतात, पण प्रयत्न करायचा आहे की थोडं काही खाल्लं की तुम्हाला या टॅबलेट्स घ्यायच्या आहेत, कारण की अशा वेळेस गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स वगैरे होण्याचे चान्सेस याच्यामध्ये खूप जास्त बनले असतात. तर याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅनिक्झॅमिक ॲसिड मिळत आहे. हे जे अँटीफायब्रोनोलॅटिक आहे आणि हे तुमच्या अत्याधिक जे ब्लिडिंग असतं याला कमी करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. मॅफिनॅमिक ॲसिड जे आहे ते एक नॉन स्टेरॉइड औषध आहे. तर हे तुमच्या पोटाच्या सूज वगैरे असेल किंवा पोटदुखी खूप जास्त होत असेल तर अशा पोटदुखीला कमी करतं, अशा मॅसेंजरला ब्लॉक करतं जे तुम्हाला दुखण्याचे जे संकेत आहेत ते तुमच्या ब्रेनपर्यंत पोहोचत असतात. अशा सर्व मॅसेंजर्सला ब्लॉक करण्याचं काम मॅफिनॅमिक ॲसिड तुमच्यासाठी करत असतं. आता याच्यामध्ये काही साईड इफेक्ट पण आहेत. साईड इफेक्ट आहे, तुम्हाला मळमळ होऊ शकते, जळजळ वगैरे, जी छातीमध्ये जळजळ, ॲसिडिटी वगैरे होऊ शकते, डायरिया होऊ शकतो, भूक तुम्हाला कमी वगैरे लागू शकते, फ्लूसारखे लक्षण तुम्हाला आढळू शकतात, जसं सर्दी वगैरे होणं, बंद नाक, डोकेदुखी, थकवा, हाडकं वगैरे थोडेसे दुखू शकतात. तर अशा प्रकारचे हे नॉमिनल कॉमन साईड इफेक्ट आहेत. हे खूप जास्त वेळ राहत नाही, दोन तीन दिवस चालतात आणि नंतर हे साईड इफेक्ट जे आहेत ते बंद हो झालेले असतात. पण जर कोणत्याही साईड इफेक्टने दुखणं जास्त जाणवलं की तुम्हाला डॉक्टरला दाखवण्याची पण तितकीच जास्त गरज आहे. किडनी लिव्हरचे जर तुम्ही पेशंट वगैरे असाल तरी पण डॉक्टरला सांगायचं आहे आणि जर तुम्ही कोणत्याही प्रकारचं औषध वगैरे अगोदर घेत असतात तरी पण तुम्हाला डॉक्टरला सांगण्याची जी आहे ती गरज याच्यामध्ये आढळू शकते. तर फ्रेंड्स, खूप अशा कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम देत असतं. आज आपण बोलत आहोत एमक्युअर कंपनीबद्दल आणि याच्यामध्ये तुम्हाला टेन टॅबलेट म्हणजे दहा गोळ्यांची एक स्ट्रिप मिळत असते आणि एका स्ट्रिपची किंमत जी आहे चारशे बासष्ट रुपये वीस पैसे इतकी आहे. Four hundred and sixty two rupees twenty पैसा इतकी इतकी किंमत याची येत आहे औषधाची. आता एक्सपायरीमध्ये पण चाललेली आहे, तर सेम कंपनीचं सेम जे औषध आहे तुम्हाला याच प्राईजमध्ये मिळणार आहे. आता वेगळ्या कंपन्या खूप आहेत ज्या सेम कंटेंट तुम्हाला बनवून देत असतात, पण प्राइसिंगमध्ये तुम्हाला उतार चढाव दिसून येत असतो. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. तर फ्रेंड्स, प्राईस फक्त वेगळे मिळणे मिळतील तुम्हाला, जर कंटेंट सेम असेल तर काम एकसारखं तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातं. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि चांगली वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असेल तर पेजला फॉलो करा. अशाच प्रकारचे नवनवीन मेडिसिनचे रिव्ह्यूज मी तुमच्यासाठी आणत असते. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.